शिंदे गट शिवसेना पक्षाने बावणे पांगरी गटातून उमेदवारी दिल्यास निवडणूक लढविणार. पवन अशोकराव पाटोळे. बदनापूर प्रतिनिधी शेख सोहेल. जिल्हा परिषद बावणे पांगरी गटातून शिवसेना पक्षाने बावणे पांगरी गटातून उमेदवारी दिल्यास निवडणूक लढविणार. शिवसैनिक निष्ठावंत कार्यकर्ते पवन अशोकराव पाटोळे. बावणे पांगरी सर्कलमधून शिवसेनेचे उपनेते तसेच जालन्याचे आमदार माननीय श्री अर्जुनभाऊ खोतकर व अभिमन्यू खोतकर, भाऊसाहेब घुगे यांनी शिवसेना पक्षाचे तिकीट दिल्यास बावणे पांगरी गटातून निवडणूक लढविणार असल्याचे भावी जिल्हा परिषद सदस्य पवन अशोकराव पाटोळे यांनी सांगितले. शिवसेना पक्षाचे ध्येय धोरण 20% राजकारण आणि 80% समाजकारण. शिवसेना पक्षाने माझा विचार करावा, संधी मिळाल्यास निवडणूक लढविणार.